नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज बत्तीस साईच्या ब्लाऊजसाठी कटोरी ब्लाऊज आहे आपला बत्तीस साईचा तर नवीन पद्धतीनं बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी कटिंग करूया त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला एक लाईक करा तर बत्तीस साईचा ब्लाऊज आहे आपला तर बत्तीस साईच्या ब्लाऊजसाठी कटोरी राऊंड किती घ्यायचा ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे आणि त्या पद्धतीनं आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत तर छोटी कोट कटोरी मोठी कटोरी काढताना ज्या काही अडचणी येतात त्यासाठी आपण डायरेक्ट कटोरी वाढवून आपला ब्लाऊज बिलकुल बिघडत नाही तर बरेच अशा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत हा आपला बत्तीस साईजचा ब्लाउज कटिंग बघूया तर आता आपण सुरुवातीला उंची घेऊया तर तयार उंची तुमच्या ब्लाउजची किती आहे त्यानुसार तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची उंची घ्यायची आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तयार उंची तेरा आहे एक इंच मार्जिन असं आपण चौदा इंचाला एक मार्किंग करणार आहोत तर पुढच्या ही साईडला आपण चौदा इंचाला एक मार्किंग करूयात आणि एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो आपण कट करूयात म्हणजे आपल्याला बघू शकता आपण आता बॉक्स तयार केलेला आहे तर आता आपण डायरेक्ट कटोरी वाढवतो त्यासाठी आपल्याला इकडच्या साइड ला, ला, ला अंतर वाढवायचं असतं तर दीड इंच आपल्याला इकडल्या साइड ला वाढवून घ्यायचं आहे तर तुम्हाला हे साईज नुसार अंतर वाढवायचं आहे चाळीसच्या चाळीसपासून जे पुढचे ब्लाऊज आहे त्यांच्यासाठी आपण हे अंतर जे सोडतो तो दोन इंच सोडतो चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी आपण अंतर आहे ते दीड इंच सोडत असतो तर अशा पद्धतीनं तुम्ही चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजला दोन इंच सोडा चाळीसच्या आतल्या ब्लाऊजला दीड इंच हे अंतर सोडायचं आहे हे अंतर आपलं पाठीमागच्या भागासाठी नाही हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा अंतर हे आहे ते फक्त आपण कोटरी वाढवण्यासाठी हे अंतर सोडतो त्यामुळे ह्या भागाचा पाठीमागचा भाग ज्यावेळेस कट करू त्यावेळेस हे दोन इंच अंतर त्यामधून आपल्याला कमी करून घ्यायचं आहे तर बघा आता आपण इथं उंचीचा बॉक्स तयार केलेला आहे तर आता आपल्याला ह्याच्या पलीकडे आपल्याला मापं टाकायचे आहेत म्हणजे जे आपण जे काही गळारुंदी शोल्डर मुंडा आहे ते ह्याच्या पुढं आपल्याला टाकायचं आहे तर इथं तुम्ही गळारुंदी जे आहे ते सव्वा दोन किंवा अडीच इंच घेऊ शकता तर इथं आपण अडीच इंच घेतलेलं आहे आणि मुंडा जो आहे सॉरी शोल्डर आहे ते आपण तीन इंच आहे तर समोरचा गळा घ्यायचा आहे ज्या ठिकाणी आपण गळारुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला समोरचा गळा आहे सहा इंच तर वरती आपण अडीच इंच गळारुंदी घेतलेली आहे त्यात इथंही आपण अडीच इंच घ्यायचं आहे आणि अडीच इंचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि हे आपण इथं खाली पट्टीनं मार्क करूयात आणि आपल्याला समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित असा समोरच्या गळ्याला आपण आकार देऊन घेतलेला आहे तर आता आपण इथं हे घ्यायचं आहे मुंडा घ्यायचा आहे बत्तीस साईच्या ब्लाउज साठी मुंडा जो आहे तो आपला पावणे सहा इंच गे घेऊतला घ्यायचा आहे पावणे सहा इंच इथं आपण मुंडा घेऊयात पावणे सहा इंच मुंडा घेतल्याच्या नंतर आपल्याला वरती तीन इंच शोल्डर घेतलेला आहे इथंही बरोबर तीन इंच ला आपल्याला मार्किंग करायचे आहे म्हणजे काय होणार आहे आपलं खालचं वरचं जे अंतर आहे मुंड्याचं ते सेम आलं पाहिजे आता आपल्याला छातीचा चौथा चा भागाने मार्जिन टाकायचं आहे छातीचा चौथा भाग मार्जिन टाकताना आपल्याला हे जे दोन इंच दीड इंच अंतर ह्याच्या पुढेच आपल्याला माप टाकायचं आहे याच्या पुढे आपल्याला आठ इंच प्लस दीड इंच मार्जिन आहे ते आपलं दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला परत आपण हे आहे ते खाली आता मुंडेला आकार द्यायचे आहेत मुंडेला आणि एक इंचा घेतो आपण सुरुवातीचा मुंडा दीड इंचा पहिला मुंडा एक इंचा एक, एक इंचाचा मुंडा दुसरा दीड इंच अपने दीड इंच आकार देता इतना सुरुआत कराच है इतना आकार दया आकार इंच एक इंच दीड इंच मार्जिन है ना इतना आकार घर गोलाकार दयाच है तर अशा पद्धतीने आपण मुंडे आकारही देऊन घेतलेले आहेत आता आपल्याला इथं मार्किंग करायचं आहे ती कटोरीचं कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला खालच्या साईडनी दोन इंच सोडायचं आहे तर फिटिंगच्या साईडला दोनच इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला हा दोन इंचा बॉक्स तयार करायचा आहे त्याच्यानंतर आपल्याला वरती परत एकदा दोन इंच घ्यायचं आहे आणि आता आपल्याला वर अगोदर दोन इंचा बॉक्स केला परत एकदा दोन इंच घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा आणि हे दोन इंच अंतर घेतलेलं आहे क्रॉस मध्ये त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरी राऊंड टाकायचं आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊज साठी आपल्याला कटोरी राऊंड जो आहे तो सव्वा सात इंच आहे तर सव्वा सात इंच कसं घ्यायचं ही जी दोन इंचाची लाईन आखलेली ला आहे आपण तिथं इथपासून आपल्याला सव्वा सात इंच घ्यायचं आहे म्हणजे सव्वा सात इंचाला आपल्याला असं मार्किंग करायचं आहे हे क्रॉस असं याला कोटोरी राऊंड म्हणतात अशा पद्धतीने सव्वा सात इंच आपल्याला असं क्रॉस मध्ये घ्यायचं आहे सरळ लाईनवरती वरती असं क्रॉस जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे इथं सव्वा सात इंच घेतलं लगेच आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे सव्वा सातचा मध्य काढून घ्यायचं आहे आपल्याला असं जितकं अंतर येईल त्याचं आपल्याला इथं मध्य काढायचं आहे लगेच आपण मध्य काढला ना मग त्याला डबल डबल ते फोल्ड ठेवायची गरज पडत नाही क्रॉस मध्ये हे क्रॉस मार्किंग करायचं आहे हा पॉइंट आपल्याला पाहिजे ज्या ठिकाणी मध्ये आलेला आहे तिथंच खाली आपण बरोबर दोन इंच घ्यायचं आहे आणि आपण हे मार्किंग करणार आहोत इथं आपण कटोरी डायरेक्ट वाढवत आहोत इथं आपली एक साइड खालच्या बाजूची कटोरी एक साईडची वाढवून झालेली आहे आणि ह्यामध्ये आपली एक पट्टी निघत नाही दुसरी आपण एक पट्टी काढून घ्यायची आहे योगपट्टी काढायला सहज जगू शकतात पण कटोरी वाढवताना अडचणी येतात त्यामुळे आपण डायरेक्ट कटोरी वाढवत आहे आता एक इंचाचा मुंडा आहे तिथून खाली आपण अडीच इंचाला एक मार्किंग केलेलं आहे समोरचा जो गळा आहे तिथून तर एक इंचाला एक मार्किंग केलेला आहे आता आपल्याला हा अडीच इंचाचा पॉईंट हा कटोरी राऊंडचा पॉईंट आणि हा एक इंच गळ्याचा पॉईंट तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघा कटोरी कशी आपली एकदम परफेक्ट आलेली आहे फक्त आपण एक कटोरी राऊंड काढला कटोरी राऊंडचा मध्ये काढून परफेक्ट असं कटोरीचं मार्किंग केलेलं असतं की कटोरी ब्लाऊज बिघडतच नाही तुम्ही सहज जरी कटिंग केला प्रत्येक साईचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे जे नाही ते मी आणखीन दररोज असेच अपलोड करणार आहे एक एक करून तुम्हाला जो कुठला व्हिडिओ पाहिजे आहे तो व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओची लिंक जे अपलोड आहे त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे ह्याच्यामध्ये काय प्रश्न असतील तेही विचारू शकता बघू शकता तुम्ही कटोरी आपली एकदम परफेक्ट तयार झालेली आहे आता आपण हे कट करायचं आहे कट करताना आपण इकडच्या कर साईड कट करायचा आहे त्याच्यानंतर आपल्याला गळा जो आहे तो समोरचा कट करायचा आहे पाठीमागचाही गळा तिथपर्यंत कट करून घेता तुमचा जर गळा पाठीमागचा थोडासा कमी असेल समोरच्या गळ्यापेक्षा तर तुम्ही दोन्ही एकदा न कट करता रुंदीला कट द्यायचा आहे आणि मग कट करायचा आहे आता आपण हे इथपर्यंत असं कट करायचं कारण आपल्याला पाठीमागच्या भागामध्ये पण हे दोन्ही इंच अंतर नाही पाहिजे त्यामुळे आपण इथपर्यंत कट केलेला आहे इथपर्यंत कट केल्याच्या नंतर आता आपण दोन्ही भाग आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत दोन्ही भाग वेगळे केल्याच्या नंतर आपल्याला लगेच इथे आपला पाठीमागचा जो दोन इंचा भाग आहे तो कट करून घ्यायचं आहे आता पाठीमागच्या भागात हे दोन इंच एक्स्ट्रा अंतर आहे ते कट झालेलं आहे बघू शकता तुम्ही आता आपण हे जे आहे ते कटोरी आपली जशी आहे तसे कट करून घ्यायचं आहे म्हणजे जसं आपण कटोरीचं मार्किंग केलं तसंच आपण हे कट करायचं मुंडा कट केला आणि आपण बघू शकता कटोरी किती परफेक्ट आलेली आहे आता कटोरी आणखी व्यवस्थित करण्यासाठी हे दोन्ही एक टोक एकमेकांवरती ठेवायचे आणि हे कट करून घ्यायचं अशा पद्धतीने आपण बत्तीस साईड ब्लाउज परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे आता पाठीमागचाच बळा तुमचा जितका आहे तितका तुम्ही घ्या जेवढ आहे तेवढं घ्यायचं साडेआठ आहे आपण साडेआठ घेतलेला आहे मला जसं तुमचं पाठीमागचा गळा हवा आहे त्यानुसार तुम्हाला इथं कट करून घ्यायचं आहे तर अशा पद्धतीने इथं बत्तीस साईजच्या ब्लाउज आपलं कटिंग झालेलं आहे तर योगपोटी कशी काढायची ते दाखवते हो मी तुम्हाला तर पाठीमागच्या भागावरती शोकपट्टीचं मार्किंग करून दाखवणार आहे कटिंग करणार नाही तुम्ही त्या पद्धतीने कट करा तर किती पाहिजे असते तर एवढीच पाहिजे असते आपला पाठीमागचा जेवढा भाग आहे म्हणजे आपला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन किती असतं आपला साडेनऊ म्हणजे छातीचा चौथा भाग आपला आठ इंच दीड इंच मार्जिन म्हणजे साडेनऊ इंच तर साडेनऊ इंच आपल्याला क्रॉसपट्टी पाहिजे असते तर आपल्याला फिटिंगची बाजू म्हणजे ही कडली बाजू फिटिंगची बाजू आहे ही म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल फिटिंगच्या बाजूला बरोबर अडीच इंच घ्यायचं आहे हुकलुकच्या बाजूला तीन इंच घ्यायचं आहे परत इथंही अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे हे अडीच इंचाचं बॉक्स तयार करायचं आहे इथं अडीच इंच तीन इंचावरती एक मार्किंग करायचं आणि हे आपण असा करवमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे तर हे अशा पद्धतीनं आपलं क्रॉसपट्टीचं कटिंग आहे तर तुम्ही अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी हे जसं आहे तसं कट करून घेऊ शकता तर इथं मी तुम्हाला फक्त मार्किंग करून दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करा बत्तीस साईजच्या ब्लाउजचा आपण कटिंग केलेला आहे बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथं जाऊन तुम्ही तुम्ही बाई कटिंगचे व्हिडिओ बघू शकता तर व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक शेअर करा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा दुसरे काही प्रश्न असतील ते नक्की विचारा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद